मोडनिंब प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी गेल्या काही दिवसापासून मोहीम हाती घेण्यात आली आहे. आयुष्यमान भारत कार्ड काढल्यानंतर सुमारे 5 लाखापर्यंतचा उपचार मोफत होणार असल्याने शासनाकडून जाहीर झालेल्या यादीप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड काढून देण्यासाठी आरोग्य विभाग प्रयत्नशील आहे. गेल्या 2-3 दिवसापासून या मोहिमेने गती घेतली असून मोडनिंबमधील सुमारे 3900 जणांनी अद्यापही आयुष्यमान कार्ड काढले नव्हते. त्यांच्यासाठी मोडनिंब येथील राजवाड्यात 2 दिवसांचा कॅम्प मोडनिंब प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने लावण्यात आला होता. ज्या नागरिकांना रेशन कार्डवर धान्य मिळत आहे अशा सुमारे 300च्या वर नागरिकांचे कार्ड 2 दिवसात काढून देण्यात आले असून अद्यापही हे काम सुरूच असून रेशन कार्ड माल मिळत असलेल्या व जाहीर झालेल्या यादीतील उर्वरित नागरिकांनी आपले आयुष्यमान भारत कार्ड काढून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मोडनिंब प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद थोरात, आरोग्य सहाय्यक VS Birajdar, आरोग्यसेवक PM Kolpe, MK Bhong, MM Sayyad, आरोग्यसेविका श्रीमती JH Kale, ASHA worker Archana Patil, Reshma Gidde, Kalpana Gumte, Varsha Katkar, Sheetal Ohol, Sonali Surve, Suvarnamali यासह शिवसेनेचे दीपक सुर्वे आयुष्यमान भारत कार्ड काढून देण्यासाठी परिश्रम घेत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.